Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र कामगार सेनेचा एकोणीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. महाराष्ट्र कामगार सेनेचा एकोणीसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी अकरा वाजता नेत्र तपासणी शिबिर व आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन मार्गदर्शक पुंडलिक भाऊ जाधव, जिल्हा संघटक सद्दाम मुजावर, जिल्हा अध्यक्ष केम्पाना हलगेकर यांच्या हस्ते सदरच्या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. तसेच बारा वाजता बांधकाम कामगार मेळावा व भांडी वाटप संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम व महिला आघाडीच्या जिल्हा उपाध्यक्षा सलमा शेख, तालुका अध्यक्षा पूजा पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. तसेच शाळेतील मुलांना खाऊ वाटप जिल्हा उपाध्यक्ष इम्तियाज शेख व तालुका अध्यक्ष मेहबूब गौंडे, महिला आघाडीच्या तालुका उपाध्यक्षा शाहीन खानापुरे यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच वृद्धाश्रममध्ये धान्य वाटप करण्यात आले. अशा अनेक उपक्रमांनी महाराष्ट्र कामगार सेनेचे वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पुंडलिकराव जाधव भाऊ व संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम यांनी सर्व क्षेत्रातील कामगारांना कायदेविषयक व बांधकाम कामगारांना या शासनाच्या योजना आहेत त्या योजनेचे सर्व बांधकाम कामगारांनी लाभ पदरात पाडून घ्यावे व गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र कामगार सेने वेगवेगळ्या क्षेत्रातील कामगारांना न्याय मिळवून देण्याचे काम या महाराष्ट्र कामगार सेनेच्या माध्यमातून केले आहे. तसेच महाराष्ट्र कामगार सेना ही कष्टकरी कामगारांच्या जीवावर काम करत असून पुढेही सर्वच पदाधिकारी या महाराष्ट्र कामगार सेनेच्या झेंड्याखाली संघटित होऊन काम करेल. ज्या संघटना कष्टकरी कामगारांना अडचणी येतील अशा कामगारांच्या पाठीमागे महाराष्ट्र कामगार सेना ठामपणे उभे राहील व सदरच्या कामगार सेनेच्या सर्व सभासद पदाधिकारी कष्टकरी कामगाराला न्याय मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असे मार्गदर्शन पुंडलिकराव जाधव भाऊ यांनी कष्टकरी कामगार वर्गाला केले. तसेच सर्वच कष्टकरी कामगारांना सदरच्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच संस्थापक अध्यक्ष राजेंद्र निकम म्हणाले की महाराष्ट्र कामगार सेनेचा जन्म दोन हजार सहा साली झाला असून दोन हजार सहा पासून आजतागायत सर्वच उद्योगातील कामगारांना न्याय देण्यासाठी महाराष्ट्र कामगार सेनेचे पदाधिकारी रात्रीचा दिवस करून कष्टकरी कामगार वर्गाला न्याय देत आहे. महाराष्ट्र कामगार सेना ही संघटना कष्टकरी संघटना जीवावरती आजतागायत काम करून नावारूपाला ही महाराष्ट्र कामगार सेना आली आहे. इथून पुढे देखील महाराष्ट्र कामगार सेनेचे रोपटे कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्येही लावले आहेत. त्याच धर्तीवर या तिन्ही जिल्ह्यातील कष्टकरी कामगारला, बांधकाम कामगारला न्याय देण्याचा काम या महाराष्ट्र कामगार सेनेच्या झेंड्याखाली आज तागायत करत आलेले आहे. त्याच पद्धतीने इथून पुढे देखील सर्व पदाधिकाऱ्यांच्या जीवावर महाराष्ट्र कामगार सेनेचे नाव याच्यापेक्षाही मोठे करून या कष्ट कामगाराला वर्गाला ही महाराष्ट्र कामगार सेना न्याय दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही व महाराष्ट्र कामगार सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त सर्वच कामगारांनी शुभेच्छा दिल्या. इथून पुढे आम्ही सर्वच कष्टकरी कामगार या संघटनेच्या पाठीमागे ठामपणे राहू असा आशीर्वाद व शुभेच्छा या सर्व कष्टकरी कामगारांनी दिल्या. या कार्यक्रमास महाराष्ट्र कामगार सेनेचे शहर उपाध्यक्ष राजेश मोरे, राजेश झिपटे अस्वले, तालुका उपाध्यक्ष शानावा चानकोटी, शिरोळ तालुका उपाध्यक्ष अल्ताफ मुजावर, महाराष्ट्र कामगार सेनेचे शहराध्यक्ष वाहिद कातनकर, चंदूर गाव अध्यक्ष बाबू पुजारी, कुरुंदवाड गाव अध्यक्ष जाहीर मोमीन, महिला आघाडीच्या तारदाळ गाव अध्यक्षा हेमा कांबळे, शहापूर गाव अध्यक्षा सुमित्रा टोने, उमळवाड गाव अध्यक्षा अनिता मालगावे, शिरडोन गाव अध्यक्ष शुभांगी कुंभार, शहर उपाध्यक्ष प्रियंका पाटील, आयशा डांगे, आदम मुल्ला, सादिक खलिफा, सुशांत कोनकेरी, श्रीमा खानापुरे, चंद्रकोडी कोथळीचे, कुबेर सावंत, मुमताज शेख, सुप्रिया पवार, रुसखार शिरगुर, सविता ज्योती, उज्ज्वला शिंदे, श्रीदेवी ज्योती, राणी मोरे, यास्मिन जमादार, हिना कुडची इत्यादी पदाधिकारी व प्रमुख उपस्थिती. मनसेचे शहराध्यक्ष रवी गोंदकर, मनसेचे जिल्हा सचिव प्रताप पाटील तसेच सर्व उद्योगातील कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र कामगार सेनेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनाला राजकीय, सामाजिक व विविध पक्षातील नेते मंडळी, पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी फोनवरती व समक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
महाराष्ट्र कामगार सेनेच्या एकोणीसावा वर्धापन दिन म्हणजे आपण गेली एकोणीस वर्ष झाली आज तुमच्या कष्टकरी कामगारांचं काम आज ह्या महाराष्ट्र कामगार सेनेच्या नावाखाली आपण करीत आहे. आज त्या संघटनेचा एकोणीसावा वर्धापन दिन आपण आपल्या ह्या महाराष्ट्र कामगार सेना कार्यालयासमोर मोठ्या उत्साहाने आपण साजरा करीत आहेत. तुम्ही सगळ्यांनी आज या एकोणीस.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.